नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा बघा मृगबहार जो आपल्याला दिसतोय, जो की अजून ब- झाड फुल भरलेलं आहे आणि हार्वेस्ट व्हायचं आहे. तर इथे आपण माल हा ठेवलेला आहे जाणून बुजून. माल एकदम पातळ झाडा पातळ आहे. हे साडेतीनशे झाडं आहे. बाग कमी फुटल्यामुळं असं काही झाडांना माल आहे, काहींना नाही आहे. असे मला वाटते एक दीडशे झाडं यांनी बांधलेले आहे. दीडशे झाडं आणि काही न बांधलेलं झाडं असे मिळून तो माल आहे. अजून काही त्याचा किती कॅरेट निघेल, किती टन निघेल याचा अंदाज नाही. तर असं असल्यामुळं आपण जो ह्या लेट ठेवला आहे त्याचा फायदा आपल्याला दिसतो आहे आणि थोडा तोटा पण दिसतो आहे. आता हे तुम्ही गळ बघू शकता, चांगलं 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 खराब म्हणजे लहान मोठं सगळ्या प्रकारचं फळ गळतं आहे. शेवटपर्यंत गळतं आहे बघा, तिकडं तिकडं पण गळतं आहे. तर ह्याच्यामुळं काय होऊ राहिलं आहे की एक लाख दहा पाच टक्के माल आपला गळत आहे. आपण झाडावरही माल तेवढाच दिसतोय. आता ह्या झाडाखाली जास्त गळ आहे म्हणजे त्याच्या खालचा वरचा माल बघून घ्या तुम्ही, शेवटपर्यंत कलर आणि साईज एकदम बेस्ट आहे. अशा प्रकारे याला माल असल्यामुळं गळ पण होते. म्हणजे आपण माल ठेवला आहे पण याच्यातला पाच टक्के दहा टक्के माल गळतो पण आहे, काय असं पण हिरवा माल आहे. तर आत्ताचा रेट जो चालू आहे पस्तीसपासून कमीत कमी पस्तीसपासून तर पंचेचाळीस पन्नासपर्यंत रेट चालू आहे. तरी पण आपण ह्याला माला थांबवतो आहे. गळ बघा, अशी गळ बघितली की असं वाटते की माल लगेच काढून टाकला पाहिजे. पण शेतकऱ्याकडे दोन बाग आहे. एक बाग त्यांनी विकला आहे, जो आपण मागं व्हिडिओ बनवलेला आहे. सत्तावीस लाखाला आपण हा बाग तो बाग विकला होता सहाशे झाडांचा आणि उक्ता दिला होता तो. आणि हा बाग त्याच्यामुळंच कमी फुटल्यामुळं आपण बॅकअपला ठेवलेला आहे. बघा, आपण याला मागं ठेवला आहे जेणेकरून ह्याला साईज आणि कलर अजून वाढल्यावर अशा प्रकारचा कलर पूर्ण झाडा झाला की मार्केट मार्च महिन्यामध्ये अजून वाढणार आहे. तर मार्च महिन्यामध्ये रेट वाढल्यानंतर हा माल विकायचा आहे आपल्याला किलोवर किंवा उक्ता, जसं काही जसं गिऱ्हाईक येईल तसं. तर अशा प्रकारे माल आहे. ज्यांना हे अशी लेटचा माल असेल त्यां आणि राह राहिला असेल माल काही, त्यांनी थांबून घेतलं तरी चालते किंवा एवढी गळ होत आहे तरी पण माल थांबवायचा की विकायचा हे डिसिजन जर घ्यायचं असेल तर माझ्या माहितीप्रमाणे आपण माल ठेवलेला चांगलं, जेणेकरून गळ जी होणार आहे ती एका झाडाखाली वीस फळं गळेल, तीस गळेल, पण वर जो शिल्लक राहतो त्या ते त्याची किंमत करून देणार आहे पुढं चालून. म्हणजे जे तीस कॅरेट आपले गळ आले, हे तीस फळं जे गळाले ते तीस फळाचं व्हॅल्युएशन आपल्याला वरचे फळं काढूनच देणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरू नाही की माल सगळंच खाली येईल का? कारण आता वातावरण सुधरत आहे. मागच्या वर्षी जे वातावरण होतं ते गळीचं होतं ओरिजिनल, त्याच्यामुळं आपल्याला काही करता नाही आलं, रपारप पडत होते ख फळं. आणि ह्या वर्षी तितकं थंडी वगैरे नाही आहे, थंडी कमी होत आहे आणि ऊन टेम्परेचर वाढत आहे, त्यामुळे हा माल टिकण्याची शंभर टक्के शक शक्यता आहे. असं काही झाडामध्ये ओव्हरलोड माल आहे आणि इकडे गळ कमी आहे, काही ठिकाणी गळ जास्त आहे, काहींना कमी आहे. तर असं काही नाही की सगळे झाडं गळते आणि सगळेच झाडं भरपूर गळते ओव्हरलोड. आता इथले वेचले पण असेल यांनी शेतकऱ्यांनी, त्यामुळं आपल्याला गळ इथं दिसत नाही आहे, नाहीतर असं काय होणार नाही, इतक्या लो ओव्हरलोड मालाला काहीच गळ नाही. बघा आतमधल्या फळांना पण एकदम सुंदर कलर आलेला आहे. तर अशा झाडांना शेतकऱ्यांनी थांबून घेतलं तर पैसे चांगले होतील. थोडा थोडा विका, काहींनी कलर आलेला माल विकला तरी चालते. विदर्भासाठी हे लागू होत नाही, कारण विदर्भामध्ये थोडा थोडा विकण्याची पद्धतच नाही, कारण तिथे चांगलं मार्केट नसल्यामुळं ते गोष्ट शक्य नाही. नगर साईडला असा विषय आहे की नगरला आपण नगर मार्केटला किंवा मुंबई पुण्यालासुद्धा थोडा थोडा माल नेऊ शकतो, त्यामुळं तिथे पैसे होऊन जातात. पण ही गोष्ट विदर्भातील शेतकऱ्यांना लागू होत नाही, त्यामुळं त्यांनी व्यापाऱ्यांना जर योग्य भाव दिला तर माल विकलेला चांगला. धन्यवाद.